महाकालचं दर्शन झाल्यावर अगदी बाहेर निघाल्यावरच तुम्हाला रिक्षा मिळून जातील. अगदी 150 ते 200 रुपयात तुम्हाला ई रिक्षा मिळून जाते आणि महाकालचं दर्शन करायला जाऊ शकता.
भैया, ये पार्किंग के पास में ही छोड़ना है रिटर्न हमको. इकडे. ते असं असतं ना, ज्याला जो ब्रँड प्यायचा असतो ना त्या ब्रँडची क्वार्टर घ्यायची, बाकीचं देवाला चढवायचं, बाहेर निघायचं, सोड्यामध्ये टाकून प्यायचं.
<laughs>
हे असं
सेंटर का क्वार्टर 350.
थोडा चढा देने का, बाकी वापस ले लेने का.
ए भैया, मोबाईल बंद कर ले.
Hello guys, welcome to Royal SwatiYogesh vlogs. आपण आलेलो आहोत काल भैरवला आणि इथं मित्रांनो प्रसाद म्हणून आपण दारूची बॉटल पण घेतलेली आहे. तर तुम्हाला मी प्रसाद दाखवणार आहे. घेतलाय का प्रसाद? घेतलाय का? या मंदिराची प्रथा अद्भुत आहे आणि जगा वेगळी आहे. प्रसाद घेतला ना? हा नाही, दुसरा प्रसाद पप्पांकडे आहे का?
मग तो पप्पांच्या हातात आहे. सगळ्यात मेन प्रसाद त्यांच्या हातात आहे. अर्धी देवाला आहे ना, अर्धी कोणाच्या नशिबात आहे. आपल्याला आहे ना दर्शन झालं समजेल.
हे बघ, आता तेच फिरून राहिलो आपण बरं. सर्वांचं पारणं फिटू दे. हा बघ, सगळ्यांचाच.
कालभैरव मंदिराचा इतिहास सुमारे 6000 वर्ष जुना असल्याचं मानलं जातं, परंतु आजपर्यंत कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नाहीये. हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, हे कालभैरवचं मंदिर आहे आणि याचा जीर्णोद्धार सुमारे 1000 वर्षांपूर्वी परमार राजांनी केल्याचे सांगितलं जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे मंडळी की या बांधकामासाठी केवळ मंदिराचे जुने साहित्य वापरण्यात आले असून हे मंदिर आजही त्याच अवस्थेत उभे आहे.
नाही नाही, हाथ से नहीं.
आपल्या देशात अशी अनेक मंदिरं आहेत जी आपल्या अनोख्या परंपरा आणि रहस्यांसाठी ओळखली जातात. असेच एक मंदिर मध्य प्रदेशमधील ujjain येथे स्थित भगवान कालभैरवचे मंदिर आहे. चमत्कारी मंदिरात आपण आज दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
आज हिंदीत बोलो. आज हम बाबा महाकाल के दरबार में आए. आज के दिन बाबा का दर्शन होने के बाद काल भैरव जी का दर्शन हमने किया है. तो काल भैरव जी का दर्शन हम बहुत सालों से करते आ रहे हैं. तब से बाबा को शराब का भोग लगाने का एक पद्धत होता है, जो आज भी हमने उसको बाबा को शराब का भोग लगाया है, जिनसे हमें समाधान हुआ और बाबा का दर्शन होने के बाद सब तृप्त हो गए और हमें ऐसी समाधानी मिल गई कि हम प्रसन्न हो गए.
प्रसाद दाखवून.
हा प्रसाद होता.
हाँ, ये बाबा जी को प्रसाद लाए हैं जो बाबा जी को भोग लगाना चाहते हैं हम लोग.